बातमीपत्रात इथे वेळ झालीय सविस्तर बातम्यांची. सोलापूरच्या उजनी धरणाने यंदा 100% क्षमता गाठली आहे. पुणे, सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. 117 TMC पाणी साठ्यासह धरण पूर्णपणे भरलंय. उजनी धरण 100% भरल्यानं शेतकऱ्यांना सिंचन आणि पिण्याच्या पाण्यासाठी मोठा दिलासा मिळालाय. चांगल्या पावसामुळे जलसाठ्यात झपाट्याने वाढ झाली आहे. यामुळे शेती आणि उद्योगांना फायदा होणार आहे. स्थानिक प्रशासनाने पाण्याचा काटकसरीने वापर करण्याचं आवाहन केलंय.
नंतर क्रॉप कर.
चाललं.
उजनी धरणामध्ये मोठ्या संख्येनं आवक जी आहे ती आल्यामुळं शेतकरी वर्गात एक आनंदाचं.
असं ते हल्लं तुम्ही. सर इकडे ही दरवाजा दिसत ना. कुठली मग रेष काढली?